हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठी मुदखेड तहसील कार्यालयावर बंजारा समाजा मोर्चा धडकलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सरकारनं मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅझेट्स लागू केलं, त्याचं गॅझेट्समध्ये बंजारा समाज एस टी प्रवर्गात येतो म्हणून बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात समाविष्ट करण्यात यावं, ते गॅझेट बंजारा समाजाला लागू करण्यात यावं अशी मागणी मुदखेड तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देण्यात आलं. मोर्चाच्या स्वरूपात छत्रपती शिवाजी महाराज चौकात असलेल्या सेवालाल महाराज यांच्या नियोजित जागेपासून सुरुवात करण्यात आली असून या मोर्चामध्ये आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, जय सेवालाल म्हणत तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये माजी नगरसेवक उत्तम चव्हाण, बंजारा नेता पापाराव चव्हाण, भाजप शहराध्यक्ष रामसिंग चव्हाण, संजय चव्हाण, किसन राठोड, प्रकाश राठोड, डॉक्टर जगदीश राठोड, बालाजी राठोड, माधव पवार, सुभाष जाधव, सीताराम चव्हाण, सुरेश पवार, आलाराम चव्हाण, अंकुश जाधव, संतोष राठोड, रवी चव्हाण यांसह हजारोंच्या संख्येनं बंजारा समाज मोर्चात सहभागी झाले होते. न्यूज रिपोर्टर जबार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
आहोत आणि आज बंजारा समाजाचा मोर्चा भव्य आप तहसील कार्यालयावर नेले. या संदर्भात आपण भाजप आणि बंजारा समाजाचे नेते म्हणून काय प्रतिक्रिया?
आज सर्वप्रथम तर मी भाजपचा शहराध्यक्ष जरी असलो, एक समाजाचा मोर्चा म्हणून त्यामध्ये एक छोटासा कार्यकर्ता म्हणून प्रतिनिधित्व करण्यासाठी मी आलेला आहे. राहिलेला विषय आता पप्पू भाऊने आणि काकांनी सांगले, हैदराबाद गॅजेट सरकारने लागू करावा आणि सरकार करत. भाजपचा पदाधिकारी असल्यामुळे आदरणीय मुख्यमंत्री साहेबावर मला स्वार्थ अभिमान आणि ठोस विश्वास आहे की बंजारा समाजाला एस टीतून आरक्षण मिळणार यात शंका नाही. आणि राहिलेला विषय, कुठलीच समाजाला रस्ता रोको किंवा उपोषण करायची गरज पडणार नाही. एवढे निवेदन महाराष्ट्रातून गेलेले आहे की जेवढे लोक उपोषणाला बसले नसतील त्याच्याहून जास्त बंजारा समाजाचे नियोजन गेले. त्यावर श शंभर टक्के मुख्यमंत्री साहेब अभ्यास करल. पोहरादेवीला त्यांनी स्वतः सांगून स्टेटमेंट देऊन गेलेले होते की हैदराबाद गॅजेट आपण लागू करून बंजारा समाजाला एस टीमध्ये आणण्याचं त्यांनी सांगले होते. आदरणीय बाबूसिंग महाराज, संजय राठोड साहेब हे स समाजाचे नेतृत्व करणार आहेत. आणि राहिलेला भाग आम्ही सगळेजण पक्षाच्या, मी माझ्या पक्षाच्या वतीने मी माझ्या पत्रावर सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना कळविणार आहे आणि खासदार आदरणीय अशोक चव्हाण साहेब आणि आमदार श्रीजाताई चव्हाण यांना मी उद्या वैयक्तिक मी माझ्या पक्षाच्या वतीनं पत्र देणार आहे की बंजारा समाजाला आपण एस टीतून आरक्षण द्यावा. धन्यवाद.
एकंदरीत मागील काळात जे हैदराबाद गॅजेट लागू केलेलं आहे, जे की आपण देखील ओबीसीमध्ये येतो आता. त्या संदर्भामध्ये काय प्रतिक्रिया आहे की मराठा समाजाला जे गॅजेट लागू केलेलं आहे त्या संदर्भामध्ये ओबीसी म्हणून आपण आता?
नाही, माझी अशी प्रक्रिया प्रतिक्रिया आहे की बुवा जर खरंच हैदराबाद गॅजेट लागू होत असेल तर मराठा समाजावर बी अन्याय होऊ नये, त्यांना लागू करा. पण ओबीसी समाजातून त्यांना गॅ असा कुठलाच त्या जी आरमध्ये सांगलेला नाही की ओबीसी समाजामधून की मराठा समाजाला आपण आरक्षण देत आहे म्हणून. आपण जी आर बघला असेल, खाली गॅजेटचा विषय आहे. कुणबी मराठा हा प्रमाणपत्र देण्यासाठी सरकार.
तालुक्याच्या वतीने, सर्व बंजारा समाजाच्या वतीने जो राज्य सरकारने जो जी आर काढलेला हैदराबाद गॅजेट लागू केलेला मराठा समाजाला, त्याच अनुषंगाने त्या गॅजेटमध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गामध्ये असल्यामुळे बंजारा समाज हा एस टीचा एस टी आरक्षण देण्यात यावा, ह्यासाठी आज मुदखेड तालुक्याच्या वतीने आपण तहसीलदार साहेबांच्या मार्फत आपण मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहेत. आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात हा मोर्चा न नसून हा फक्त आमच्या हक्काचा, हा लढाईचा हा विषय आहे. हा आम्ही बंजारा समाज हा आरक्षणाचा जो काही निकष आहे त्या निकषानुसार सामाजिक मागासलेपणा जो निकष आहे त्या निकष निकष आम्ही बंजारा समाजाचा पूर्ण करतोय आणि त्याच निकषानुसार आम्हाला बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळावं हीच आमची मागणी आहे. म्हणून आज आम्ही जमा झालेलो आहे. वेळ प्रसंगी आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यावाईज जिल्हावाईज आपण निवेदन दिलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये वेळ प्रसंगी आम्ही मोर्चे काढू, आंदोलन करू, उपोषण करू आणि प्रशासनाचे निवेदन प्रशासनाला भाग पाडू की आम्ही आमचं आरक्षण देण्यासाठी भाग पाडू.
ला निवेदन देणार, कशा संदर्भात देण्यात आलं?
आमचा बंजारा समाज भटका विमुक्त हैदराबाद ज्यावेळेस राज्य होतं त्यावेळेस आम्ही हैदराबाद इस्टेटमध्ये होतो. नंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसला फाळणी झाली. काही भाग आपण मुंबईमध्ये गेलो आणि आमचा आज बंजारा समाज आंध्रामध्ये एस टीमध्ये आहे आणि ते एस टीचं आरक्षण आम्हाला लागू व्हावं. तसंच काल परवा मनोजदादा जरांगेंनी जसं मराठ्याला आरक्षण मागितलं आणि सरकारनं त्यांचा जी आर काढला, त्याप्रमाणे हैदराबादचा गॅजेट जो लागू केला त्यांना तोच गॅजेट आम्हाला बंजारा समाजाला लागू करावा. कारण बंजारा समाज चौकड जिथं जिथं पाहिलं तिथं आमचा समाज एकच वेशभूषा, एकच पेरावा, कोण पुरी भाषा कोणत्याही प्रांतात जा बंजारा समाजाची भाषा एकच आहे. त्यामुळं जसं जसं ज्या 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 राज्यामध्ये एस टीचं आरक्षण आमच्या समाजाला आहे दुसऱ्या राज्यामध्ये, तसं आम्हाला या राज्यामध्ये आमच्या महाराष्ट्रामध्ये सगळ्या बंजारांना एस टीचं आरक्षण द्यावं एवढं बोलतो. आणि मुख्यमंत्र्याला विनंती करतो की जसं तुम्ही यांचं मराठ्याचं जसं जी आर काढला तसं बी आमच्या समाजाचा जी आर काढून आम्हाला सुद्धा जसा मराठ्यावर विश्वास टाकला तसं बंजारा समाजावर विश्वास टाकून आम्हाला सुद्धा एस टीचं आरक्षण द्यावं एवढं बोलतो. आणि मुख्यमंत्र्यांना परत विन निवेदन करतो की आमचं हे जे भाषण आहे किंवा आम्ही ते बंजारा समाजाचा चौकट पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक तालुक्याला तहसीलमध्ये निवेदन करते, तसंच सगळ्याचं निवेदन ऐकून घेऊन आम्हाला परत परत एस टीमध्ये एकदाच आरक्षण द्यावं एवढं बोलतो आणि थांबतो.
यापुढे काय राज्यव्यापी काय आंदोलन होणार आहेत का यापुढे काही?
यापुढं जर आमचं म्हणणं कोणी ऐक ऐकून घेतलं नाही तर आम्हाला वेळ प्रसंगी गा तालुका बंद करावा लागेल, जिल्हा बंद करावा लागेल, जिल्हा लेवलवर मोठमोठे मोर्चे काढावं लागेल, अखेरीला मुंबईला उपोषण करावं लागेल. पण आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही समाजाचा हक्क मागण्यासाठी करत आहोत. आमच्या समाजाला एस टीचं आरक्षण मिळाला जो तोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही.
रामभाऊ.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.